किमान वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युइटी लागू करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांचा राज्यव्यापी संप सुरू आहे. मात्र राज्य सरकारने अद्याप मागण्यांवर तोडगा काढला नाही. कुंभकर्णी झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारला जागे करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी थाळीनाद आंदोलन केले. अंगणवाडी महिला कर्मचारी राज्यव्यापी संघांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संप सुरू आहे. या आंदोलनात थाळीनाद करून सरकारचे लक्ष वेधण्यात आले.
एक पेन्शन आणि मानधन वाढवणे, ग्रॅज्युएटी, तर ह्या तीन मागण्या आमच्या खूप वर्षापासून आम्ही लढा देत आहोत, पण सरकार काही लक्ष देत नाही आहे. आणि आमच्यावर जे दबाव टाकत आहे, BLOचं काम करा, BLOचं काम आम्ही का करणार, शेवट ते शासनाचंच काम आहे. तरी घरी येऊन नोटीस देत आहेत, इकडे सुपरवायझरच्या धमक्या, आम्ही लॉक तोडू, अंगणवाडी तुमच्या बापाची आहे का? जरी आमच्या बापाची नसली पण आम्ही कार्यरत असल्यामुळे ती अंगणवाडी आमचीच आहे सध्या. तर असे खूप म्हणजे दबाव येत आहे. आमच्या त्या महिला मुंबईला गेलेल्या आहेत, एक महिना पूर्ण झालं, 3 तारखेला मुंबईला गेल्या, एवढ्या अपेक्षा कष्ट करून आणि बिना रिझर्वेशननं महिला तिथे मुंबईला गेल्या, पण तिथे पण काहीच असं अजून निर्णय घेतला नाही शासनाने. या शासनाचा आता करायचा काय असंच विचार पडला हवा, पण आम्ही महिला काही कमी नाही. जो आम्ही दाखवून देऊ, आमची सरकारची जागा दाखवून देऊ आम्ही की आम्ही काय करू शकतो. आता 24मध्ये इलेक्शन आहे आणि जसं गृहभेटीमध्ये आम्ही प्रत्येक पालकांना सांगत असतो तसे आम्ही पालकांना सांगू शकतो की काय दडपशाही केली आमच्यावर आणि काय, आणि प्रत्येकाचाच प्रश्न आहे हा. तर सरकारनी समजून घ्यावं की आम्ही महिला काही कमी नाही आहे. त्याचप्रकारे आज पूर्ण एक महिना झाला, एक महिना एक दिवस आमचा संप सुरू आहे, तरी सरकारने काही निर्णय घेतला नाही आणि जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत आमचा संप सुरूच राहणार आणि आम्ही माघार घेणार नाही.